राजकारण, सहकार आणि शिक्षण यांचा मिलाप म्हणजे स्वर्गीय मलशेट्टीअप्पा पाटील नागराळकर, माजी क्रीडामंत्री आमदार संजय बनसोडे. सामाजिक समतेसाठी छत्रपती शाहू महाराज, महात्मा फुले, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे समतेचे विचार तळागाळातील जनतेपर्यंत पोहोचवण्याचे कार्य आप्पांनी केले. अज्ञानामुळे, रूढी व परंपरेमुळे यात अडकून असलेल्या उपेक्षित गरीब माणसांचे शोषण कुठेतरी थांबवले पाहिजे, ही त्यांच्या मनातील सततची घरघर त्यांना कधीच शांत बसू दिली नाही. म्हणून त्यांनी समाजसेवा हा मूलमंत्र आपल्या उराशी बाळगून समाजकार्यास सुरुवात करून राजकारण, सहकार आणि शिक्षण यांचा मिलाप म्हणजे मलशेट्टीअप्पा पाटील नागराळकर होते, असे मत माजी क्रीडामंत्री आमदार संजय बनसोडे यांनी व्यक्त केले. उदगीर येथील पंचायत समिती सभागृहाच्या नामकरण सोहळ्याप्रसंगी उद्घाटक म्हणून ते बोलत होते. यावेळी ग्रामपंचायत अधिकारी, पंचायत समिती कर्मचारी यांच्या वतीने आमदार संजय बनसोडे यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष ॲडव्होकेट शांतेश्वर पाटील हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून बसवराज पाटील नागराळकर, माजी नगराध्यक्ष राजेश्वर निटुरे, मल्लिकार्जुन मानकरी, राहुल केंद्रे, रामचंद्र तिरुके, उषा कांबळे, उपजिल्हाधिकारी सुशांत शिंदे, तहसीलदार राम बोरगावकर, गटविकास अधिकारी प्रवीण सुरडकर आदी उपस्थित होते. पुढे बोलताना आमदार संजय बनसोडे यांनी स्वर्गीय मलशेट्टीअप्पा पाटील यांनी त्यांच्या जीवनात सर्व जाती धर्माला न्याय दिला. सर्वसामान्य नागरिकांच्या सुखदुःखात सहभागी होणारे हे आप्पा एक अष्टपैलू व्यक्तिमत्व होते. केवळ चौथीपर्यंतचे शिक्षण घेऊन सर्वसामान्यांच्या मुलांना उच्च शिक्षण मिळावे म्हणून त्यांनी महाराष्ट्र उदयगिरी महाविद्यालयाचे अध्यक्षपद स्वीकारून हजारो मुलांना शिक्षण दिले. कर्मयोगी मलशेट्टीअप्पा पाटील नागराळकर हे महिलांचा सन्मान करत असत. विविध नागरिकांना न्याय मिळवून देताना मराठवाडा मुक्ती संग्रामातील स्वातंत्र्य सैनिकांना न्याय मिळवून देण्यासाठी त्यांनी खूप कष्ट घेतले होते. एकोणीसशे बासष्ट ते एकोणीसशे सदुसष्ट या कालावधीत ते उदगीर पंचायत समितीचे पहिले सभापती म्हणून अशा कर्मयोगी मलशेट्टीअप्पा पाटील नागराळकर यांचे नाव पंचायत समितीच्या सभागृहाला देण्यात आल्याचा मला मनस्वी आनंद आहे. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन धनंजय गुडसुरकर यांनी केले, तर आभार वाघमारे एम टी यांनी मानले. कार्यक्रमास माजी सभापती, उपसभापती, सदस्य व पक्षाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.